तालुक्यातील चिमंदडी नदीच्या पाण्यात वाहून गेलेल्या 2 वर्षीय प्रांजल कदमचा मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजता नदीपात्रात NDRF पथकास मृतदेह आढळून आला. तर पिशोर येथील अंजना नदीत वाहून गेलेल्या श्रावण मोकासेचा शोध अद्याप लागलेला नाहीये. NDRF पथक प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे. तालुक्यातील निपाणी येथील प्रांजल प्रकाश कदम वय 2 वर्षे ही रविवार तारीख 28 सप्टेंबर रोजी 5 वाजता खेळता खेळता शेतात राहत असलेल्या घरात जवळून बेपत्ता झाली होती. कुटुंबियांनी प्रांजलचा रात्रभर शोध घेतला, पण तिचा ठावठिकाणा लागला नाही. शेतातील घराजवळील चिमंदडी नदीच्या पाण्यात ती वाहून गेल्याचा संशय कुटुंबियांना आला. याबाबत महसूल प्रशासनाला माहिती देण्यात आली. सोमवार तारीख 29 सप्टेंबर रोजी 11 वाजता NDRF पथकासह उपविभागीय अधिकारी संतोष गोरड घटनास्थळी दाखल झाले. दिवसभर शोध घेतला, मात्र प्रांजलचा शोध लागला नाही. मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी पुन्हा पथकाने शोध मोहीम सुरू केली. तेव्हा सायंकाळी 6:30 वाजता चिमंदडी नदीपात्रात पथकास प्रांजल कदम मृतावस्थेत आढळून आली. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, देवगाव रंगारीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप राजपूत, गटविकास अधिकारी डॉक्टर ओमप्रकाश रामावत, मंडळाधिकारी विकास वाघ यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रांजलीच्या सोबत घडलेल्या दुर्दैवी घटनेने निपाणी गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर पिशोर येथील अंजना नदीवर सोमवार तारीख 29 सप्टेंबर रोजी दुपारी श्रावण निवृत्ती मोकासे वय 10 वर्षे राहणार शफेपूर हा चौथीतील विद्यार्थी नदीवरील पुलावरून जाताना पाय घसरून पाण्यात पडला. मंगळवारी शोध पथकाने दिवसभर शोध घेऊनही श्रावणचा अद्याप शोध लागला नाही. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे अंजना नदीला सतत पूर येत असून नागरिक त्रस्त आहेत. अनेक ठिकाणी पुलांची कमालीची दुरवस्था झाली आहे. NDRF पथकाने मुलाचा शोध सुरू ठेवला असून दुसऱ्या दिवशीही सायंकाळपर्यंत त्याचा शोध लागला नाही. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण करडवकर, पिशोरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. श्रावणचा शोध घेण्यासाठी NDRF पथक, पोलीस व महसूल प्रशासन यासोबतच ग्रामस्थ हे प्रयत्न करत आहेत.